नमस्कार शेतकरी मित्रांनो, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस, तर आपण काल सांगितलं होतं की मध्यरात्रीपासून जोरदार वाहुनी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना, बऱ्याच गावांना वाहुनी स्वरूपाचा पाऊस झालेला आहे आणि आजही बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. वैजापूर आणि गंगापूर या दोन्ही तालुक्यांना काही पैठणचा भाग आहे, काही कन्नडचा भाग आहे, या भागांना अद्यापही मध्यम स्वरूपाचाच पाऊस झालेला आहे. इथेही बऱ्याच ठिकाणी वाहुनी स्वरूपाचा, हलक्या स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पुढील चोवीस तासात आहे. म्हणजे पुढील पुढील चोवीस तासात पावसाचा जोर जास्त असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा हलक्या मध्यम स्वरूपाच्या सरी अधूनमधून चालू असेल, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. पावसाचा जोर पुढील चोवीस तास असेल, त्यानंतर पुन्हा पावसाचा जोर कमी होईल आणि हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस अधूनमधून येत राहील, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. बघा, जिथे जिथे पाऊस जोरदार वाहुनी झाला असेल त्यांनी कमेंट्समध्ये सांगा आणि जिथे पावसाची कमतरता असेल तिथेही कमेंट्समध्ये सांगा की कुठे पावसाची कमतरता आहे, जेणेकरून तिथला अभ्यास करून आपण परफेक्ट पुढला तिथला अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि ज्यांना कोणाला हवामानाविषयी अंदाज पाहिजे असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हवामाना हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.